नमस्कार मंडळी, आज गटार अमावस्या म्हणजे दिव्याची अमावस्या. आता दिव्याच्या अमावस्येला गटार अमावस्या का म्हणतात हे तुम्हाला माहितीच आहे. दारूच्या दुकानापुढे इतक्या मोठ्या रांगा असतात की घेणारे तर घेतातच, पण न घेणारे आज घेतात. म्हणून याला, आणि घेऊन काय होतं, गटारीत पडतात, म्हणून याला गटार अमावस्या म्हणतात. असं याच निमित्ताने एक छान मिस्किल कविता ऐका, माझीच आहे. आधी नवरा म्हणतो बायकोला, आम्ही पुरुष का घेतो नाही कधी तुला कळलं, आम्ही पुरुष का घेतो नाही कधी तुला कळलं, अगं किती सांगू काय सांगू आम्हालाही नाही कळलं, आम्हालाही नाही कळलं. घेतल्यावरती आमचं मात्र, घेतल्यावरती आमचं मात्र बदलून जातं सारं जग, घेतल्यावरती आमचं मात्र बदलून जातं सारं जग. म्हणून म्हणतो प्रिय बायकू तूही थोडी घेऊन बघ, म्हणून म्हणतो प्रिय बायकू तूही थोडी घेऊन बघ. घरी बसून एकट्यानेच घ्यायची नसते कधी दारू, घरी बसून एकट्यानेच घ्यायची नसते कधी दारू, मित्रांच्या मैदानातच उधळून द्यायचं असतं वारू, मित्रांच्या मैदानातच उधळून द्यायचं असतं वारू. तुला नाही कळायची ग बर्फातील व्हिस्कीची धग, म्हणून म्हणतो प्रिय बायकू तूही थोडी पिऊन बघ. पुरुषांपेक्षा बायकांना दुःख अपार, कष्ट अपार. खरंच आहे, पुरुषांपेक्षा बायकांचे कष्ट आणि दुःख खूप आहेत. म्हणजे दारू कोणाला हवी जास्त? बायकांनीच प्यायला पाहिजे. असं तोच ते सांगतोय की पुरुषांपेक्षा बायकांनाच दुःख अपार, कष्ट अपार, ते विसरून जाण्यासाठी तुलाच दारूची गरज फार, ते विसरून जाण्यासाठी तुलाच दारूची गरज फार. कशाला उगीच जीवाची करीत बसते तगमग, कशाला उगीच जीवाची करीत बसते तगमग. म्हणून म्हणतो प्रिय बायकू तूही थोडी घेऊन बघ, तूही थोडी घेऊन बघ. तर बायको म्हणते बरं का, दारू पिऊन लावता दिवे, अहो दारू पिऊन लावता दिवे दिव्याच्याच अवसेला, दारू पिऊन लावता दिवे दिव्याच्याच अवसेला, गटार आवस का हो म्हणतात इतक्या पवित्र दिवसाला, गटार आवस का हो म्हणतात इतक्या पवित्र दिवसाला. गटारीतला बाप पाहून पोरांची होते तगमग, गटारीतला बाप पाहून पोरांची होते तगमग. म्हणून म्हणते भोंदू नवऱ्या तूच दारू सोडून बघ, तूच दारू सोडून बघ. दारूच पिते माणसाला, दारूच पिते माणसाला उद्ध्वस्त करते तन मन, दारूच पिते माणसाला उद्ध्वस्त करते तन मन. जगावेगळं कोणतं रे दुःख, आम्हाला खूप दुःख आहे, ते विसरण्यासाठी आम्ही दारू पितो असं आपण म्हणतो. अरे जगावेगळं कोणतं दुःख, पितोस दारू विनाकारण. दारूच पिते माणसाला उद्ध्वस्त करते तन मन, जगावेगळे कोणतं दुःख, पितोस दारू विनाकारण. शुद्धीतच आलास तर कळेल किती आहे सुंदर जग. अरे शुद्धीत आलास तरच कळेल किती आहे सुंदर जग. म्हणून म्हणते भोंदू नवऱ्या, तूच दारू सोडून बघ. दारूमध्ये तू घालू नकोस पायका. अरे दारूमध्ये असा घालू नकोस पायका, म्हातारपणी मागशील भिका, म्हातारपणी मागशील भिका. नशेमध्ये म्हणतोस ना, नशेमध्ये म्हणतोस सुद्धा बायकोलाच आता विका. दारूमध्ये घालून पैका, म्हातारपणी मागशील भिका. नशेमध्ये म्हणतोस सुद्धा बायकोलाच आता विका. कशाला पेटवतो हा संसार, अरे कशाला पेटवतो हा संसार, दारूची ही लावून धग. कशाला पेटवतोस हा संसार, दारूची ही लावून धग. म्हणून म्हणते भोंदू नवऱ्या, तूच दारू सोडून बघ, तूच दारू सोडून बघ, तूच दारू सोडून बघ. तर मित्रांनो, इथं आज नवऱ्याचं बायकोने ऐकायचं का बायकोचं नवऱ्याने ऐकायचं हे तुम्हीच ठरवा. आणि ही कविता आपल्याला आवडली असेल तर इतरांना जरूर पाठवा. मात्र एक लक्षात ठेवा, मद्य पिणं, अल्कोहोल घेणं हे आरोग्यामध्ये चांगलं नाही, हा वैधानिक इशारा लक्षात ठेवा. आणि गटार आवस साजरी करायची की नाही हे तुम्ही ठरवा. ही कविता आवडली असेल तर इतरांना मात्र जरूर पाठवा. ऐलपैलला नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. नमस्कार.